इतिहासात शिवरायांनी शाहिस्तेखानाला कात्रजचा घाट दाखवला अशी म्हण आहे. तोच हा ऐतिहासिक कात्रजचा घाट. शिवाजी महाराजांनी लाल महालातील शाहिस्तेखानावरील मोहीम फत्ते करून सिंहगडच्या दिशेने कूच केली, पण शाहिस्तेखानाचे सैन्य त्यांच्या मागावर होते. म्हणूनच अगोदरच्या नियोजनानुसार महाराजांनी बैलाच्या शिंगाला मशाली पेटवून त्यांना कात्रजच्या घाटात सोडले आणि दुसऱ्या वाटेने अंधाराचा फायदा घेत महाराज सिंहगडला सुखरूप पोहोचले. इकडे कात्रजच्या घाटात पेटत्या मशाली पाहून सैन्यांना वाटले महाराज या दिशेला गेले, पण इथे वेगळे चित्र सैन्यांना दिसले आणि महाराजांच्या गनिमी काव्यात आपण पुरते फसलो हे त्यांच्या लक्षात आले. तेव्हापासूनच थांब तुला कात्रजचा घाटच दाखवतो ही म्हण प्रचलित झाली.